हॅलो फ्रेंड्स, मी Dr. Sudhir Nagarkar. या ठिकाणी आज न्यूज हंटमध्ये एक अलर्ट आलेला आहे. UGC-NET June exam 2025ची परीक्षा संदर्भात या ठिकाणी हा अलर्ट आलेला आहे. पहा, हा जो अलर्ट आहे सकाळ न्यूजपेपर 18 एप्रिल 2025चा आहे. पहा की UGC-NET June 2025 साठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. जाणून घ्या पात्रता आणि अंतिम तारीख काय आहे ते. तर चला, तर UGC-NET 2025 online application process कशी आहे पहा. तर UGC-NET 2025 जून सत्राची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी NTA ने UGC-NET June 2025 परीक्षेची अधिसूचना जाहीर केली असून अर्ज प्रक्रिया 16 एप्रिल 2025पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 7 मे 2025 आहे आणि इच्छुक उमेदवारांनी NTAच्या अधिकृत वेबसाईटवरून अर्ज ऑनलाईन करू शकता. आता ही वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे, ugcnet.nta.ac.in. या वेबसाईटवर आपण जाऊन 7 मेपर्यंत आपलं ॲप्लिकेशन करावयाचं आहे आणि अर्जात काही सुधारणा करण्यासाठी करेक्शन विंडो 9 मे ते 10 मे 2025 दरम्यान उपलब्ध असेल. म्हणजे 7 मेपर्यंत शेवटची तारीख आहे आणि करेक्शन करण्यासाठी 9 ते 10 मे 2025 दरम्यान हे करेक्शन आपण करू शकता. ही परीक्षा 21 जून 2030, 2025 ते 30 जून 2025 दरम्यान घेण्यात येणार आहे. म्हणजे 21 ते 30 जूनच्या दरम्यान ही परीक्षा घेण्यात येणार आहे. तर चला तर मग जाणून घेऊया पात्रता आणि अर्ज भरायची शुल्क काय आहे. तर पात्रता, उमेदवाराने UGC मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदव्युत्तर मास्टर्स पदवी मिळवलेली असावी आणि किमान 55% गुण प्राप्त झालेले असावेत. आता OBC, non creamy layer असणारे आणि SC, ST आणि PWD प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान 50% गुण आवश्यक आहे. म्हणजे कॅटेगरी त्या विद्यार्थ्यांना B+ ची अट नाही आहे, तर 50% गुण असले तरी ते फॉर्म भरू शकतात. मात्र ओपनचे जनरल कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना B+ 55%ची अट आहे. मिनिमम किमान 55% गुण प्राप्त असणे आवश्यक आहे. आता 4 वर्षाची पदवी अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थीसुद्धा UGC नेटसाठी पात्र आहेत, हे या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं आहे. या ठिकाणी अर्ज शुल्क, नेटचा फॉर्म भरताना पैसे किती भरायचे आहेत, तर सामान्य प्रवर्गातील जे आहेत जनरल कॅटेगरीतील त्यांनी 1150 रुपये या ठिकाणी भरायचे आहेत आणि EWS किंवा OBC non creamy layer किंवा त्यांनी 600 रुपये या ठिकाणी भरायचे आहेत पहा. आणि SC ST दिव्यांग उमेदवारांनी 325 रुपये शुल्क या ठिकाणी यांना आकारण्यात आलेलं आहे पहा. तर अर्ज कसा कराल? अर्ज कसा कराल तर अधिकृत वेबसाईट ugcnet.nta.ac.in वर जा. होमपेजवरच्या नोंदणी रजिस्ट्रेशनवर लिंकवर क्लिक करा आणि तुमची माहिती भरून नोंदणी प्रक्रिया पूर्ण करा. अर्जाचा फॉर्म भरा आणि आवश्यक ती फी भरा आणि अर्ज सबमिट करा. अशा प्रकारे अर्ज भरायचा आहे आणि कन्फर्मेशन पेज डाउनलोड करून प्रिंट काढा. UGC net परीक्षाबद्दल थोडक्यात माहिती. UGC net परीक्षा ही ज्युनियर रिसर्च फेलोशिप JRF सहाय्यक प्राध्यापक पदासाठी पात्रता तसेच PhD प्रवेशासाठी पात्रता ठरवण्यासाठी घेतली जाते. त्याचबरोबर ही परीक्षा नॅशनल टेस्टिंग एजन्सी मार्फत NTA मार्फत 85 विषयामध्ये CBT म्हणजे कम्प्युटर आधारित टेस्ट, कम्प्युटर बेस्ड टेस्ट स्वरूपात आयोजित केली जाते. म्हणजे कम्प्युटरवर ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेण्यात येणार आहे पहा. आणि अधिक माहितीसाठी या ठिकाणी हेल्पलाईन 011 4075 9000, 011 6922 7700 वर संपर्क करू शकता किंवा ugcnet@nta.ac.in या ईमेल IDवर मेल पाठवू शकता. तुम्हाला काय एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही हेल्पलाईनचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे आपण UGC NET June 2025चा अर्ज करून आपण परीक्षेसाठी प्रिपरेशन चालू करायचं आहे. जुन्या काळामध्ये नेटसेटची ॲडव्हर्टिजमेंट आल्यानंतर आम्हाला खूप आनंद व्हायचा की चला, आता आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. त्यामुळं सर्व नेटसेट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना all the best. Thank you very much.